शिरूर कासार पोलिस ठाणे जिल्हा बीड हद्दीमध्ये एक मुलगा आहे तो जनरल इन्स्टाग्रामवर त्याच्या रील्स बघत होता काही दिवसापूर्वी तर त्यांनी एक संभाजी महाराज हे एक सिनेमाचा जबडा फाडतानाचा जो एक रील आहे ते तो बघत होता त्यावर ते त्यांनी कमेंट बघितले तर एक जो एक आरोपी आहे यामधला त्यांनी कमेंट केले होते की आक्षेपारे कमेंट केले होते संभाजी महाराजाबद्दल तर त्यांनी त्याच्यावर प्रत्युत्तर म्हणून कमेंट सुरू केली मग काही दिवस मग त्यांनी त्याच्यानंतर पर्सनलवर आरोपितांनी फिरेदीच्या पर्सनल आय डीवर कमेंट करायला सुरुवात केली मग त्यांच्या आपसामध्ये काही धार्मिक बाजबाजी सुरू झाली आणि काही दिवस तसेच प्रकार चालू होते परंतु त्यांनी त्याबद्दल काही पोलिसांना माहिती दिली नव्हती मग त्यानंतर तेन त्यांनी एक ऑडिओ क्लिप इंस्टाग्रामद्वारे टाकली त्यामध्ये त्यांनी अयोध्या मंदिर उडवायचं आहे आणि त्याकरिता काही मुलं लागणार आहेत तर तू तेवढे मुलं आम्हाला पुरव तर मी प्रत्येकी एक लाख रुपये देतो असं त्यांनी त्यामध्ये ऑडिओ क्लिप टाकली तर तो मुलगा जो आहे फिर्यादी तो घाबरला आणि त्यांनी तात्काळ शिरूरकासार पोलीस ठाणे येथे येऊन आम्हाला माहिती दिली आम्ही त्या बाबत वरिष्ठांना माहिती देऊन तात्काळ त्याची दखल घेतली ए टी सी आणि आमचे सायबर पोलीस ठाण्यानं माहिती देऊन तात्काळ गुन्हा नोंद केलेला आहे तर आमच्या शिरूर कासार पोलीस ठाणे येथे दोनशे नव्याण्णव आणि तीनशे दोन भारतीय न्यायसंहिता अन्वय गुन्हा नोंद आहे आणि ए टी सी व सायबर पोलीस ठाण्याच्या मदतीने त्याचा तपास सुरू आहे आणि जो इंस्टाग्राम आय डी होल्डर आहे आरोपी त्याच्यापर्यंत पोहोचून पुढील कारवाई आम्ही करीत आहोत आणि क प्रकरणी एक जनतेला आमचं बीड पोलिसातर्फे आव्हान आहे का कुठल्याही सोशल मीडिया ॲपवर कुठल्याही धार्मिक पोस्टवर कोणत्याही प्रकारचे कमेंट करू नका व त्याचा दुरुपयोग करून जनतेमध्ये धार्मिक भावना दुखवेल असं काही पोस्ट करू नका वर्तन करू नका जय हिंद जय लोकनायक न्यूज